नमस्कार एस्पिरंट्स, तर तुम्ही सोडवला असाल पहिला पेपर आपला, टेस्ट 1 होती ही. तर तुम्ही कुठली भाषा असू दे, मराठी असू दे, इंग्लिश असू दे, जर सोडवला असेल तर चांगलीच गोष्ट आहे. नसेल सोडवला तर मी तर म्हणेल हा व्हिडिओ नका पाहू मग, कारण की पहिले टेस्ट सोडवा मग यावरती या, कारण की काय अर्थ नाही मग बघण्यात जर तुम्हाला ते कळलं नसेल तर. ठीक आहे, तर चला सुरुवात करूया आपण. आता डिस्कशन करूया टेस्टमध्ये कसे कसे प्रश्न होते आणि काय काय सोडवायला पाहिजे होतं. चला पाहूया. आता आपण फक्त इंग्लिशमध्ये पाहूया, तेच मराठीमध्ये आहेत असं बघितलं गेलं तर जास्त काही डिफरन्स नाहीये. टेस्ट होती 30 मार्काची होती, पहिली टेस्ट होती ही. चला तर बघा, पहिला क्वेश्चन काय होता, definition and characteristics of culture. काय सिंपल प्रश्न विचारला, एक्सप्लेन म्हटलंय. एक्सप्लेन म्हणजे काय, थोडं डिटेलिंग करायचं आपल्याला, डेफिनेशनला एक्सप्लेन करायचंय प्लस कॅरेक्टरिस्टिक्स काय काय आहेत ते विचारले. म्हणजे दोन्ही मिळून जर बघितलं तर 5-5 मार्काचा आहे. तर एक किंवा दोन डेफिनेशन लिहू शकता तुम्ही आणि कॅरेक्टरिस्टिक्स 5 ते 6 लिहू शकता. म्हणजे दोन्ही मिळून ऑलमोस्ट एक 8 ते 10 पॉईंट होऊन जातात. म्हणजे तिथंच एक 4 ते 5 पॉईंट, 4 मार्क तिथं भेटतील, इथं 1 मार्क आणि कन्क्लुजनला 1 मार्क. तर इंट्रोडक्शन कसं केलंय मी, In anthropology, culture refers to the learned and shared way of life that shapes how people think, behave and interact. It includes the society's belief, values, customs, knowledge, symbols and behavior acquired through social learning. बघा, हे अंडरस्टँडिंगचा भाग आहे आता हा. तर असं गरजेचं नाही की तुम्हाला जे आता यामध्ये तुम्ही थोडंसं डिफर करू शकता, यामध्ये तुम्ही डायरेक्ट जे आहे इथनं सुरुवातही करू शकता, की डेफिनेशन ऑफ कल्चर लिहून पण तुम्ही चालू करू शकता. पण थोडंसं एक काय म्हणतात, डायरेक्टली तुम्ही मेन कोर्समध्ये हात नका टाकू, पहिले थोडं स्टार्टर पाहिजे ना, तर स्टार्टरसाठी थोडंसं एक ओळ तरी लिहावी. तर माझ्या मते हे थोडंफार बेटर स्ट्रक्चर आहे. तसं इथनं पण सुरुवात केली तरी काही प्रॉब्लेम नाही. मग तुमचे जे पण अँथ्रोपॉलॉजी असतील, मी तर म्हणाल टेलरची जी डेफिनेशन आहे कल्चरची चांगल्या पद्धतीने करा, ही शॉर्टमध्ये मी लिहिण्यात आली आहे, पण तुम्ही पूर्ण ती लिहू शकता. पण थोडंफार एक लाईनमध्ये ते मी एक्सप्लेन जरी केली ती डेफिनेशन काय म्हणती, अक्वायर्ड आहे तर कसं अक्वायर्ड आहे, काय आहे, तर ते करू शकता तुम्ही. एबी टेलरची डेफिनेशन लिहिली इथं, राल्फ लिंटनची आहे आणि ब्रोनिस्लाव मॅलिनॉस्कीची आहे, तर ते तुम्ही पाहू शकता डेफिनेशन्स काय. आता हे शॉर्टमध्ये मी मुद्दामून लिहिण्यात, हे पण लिहिले तरी चालतील, काही प्रॉब्लेम नाहीये, पण जे ऍक्च्युअल डेफिनेशन्स आहेत ते लिहिणं गरजेचं आहे, जे मी नोट्समध्ये तुम्हाला भेटली असेल ती. ठीक आहे, तर आता कॅरेक्टरिस्टिक्स पाहूया, जे आपण आता लेक्चरमध्ये पाहिले ते आता परत मी रिपीट नाही करणार आहे. लर्नेड आहे, शेअर्ड आहे, symbolic, dynamic, cumulative, adaptive, integrated, तेच मराठीमध्ये पण असणार आहे, ते जास्त काय वेगळं नाही, तेच शब्द वेगळे असतील फक्त. पण ओव्हरऑल साचा कसा असायला पाहिजे तुमचं, इंट्रो, डेफिनेशन जे विचारले ते, मग कॅरेक्टरिस्टिक जे विचारले ते, आणि लास्टला कन्क्लुजन. कन्क्लुजन कसं सिम्पल असायला पाहिजे, culture acts as the blueprint of social life, it shapes identity, guides behaviour and ensures continuity across generations, making central to anthropological understanding. हे थोडंसं ऍडव्हान्स लेवल गेलं, पण तुम्ही सिम्पल पण लिहू शकतात की जे कल्चर जे आहे त्याचे जे कॅरेक्टरिस्टिक्स आहे तर ते ओव्हरऑल ठीकठाकच आहेत, म्हणजे असं शॉर्टमध्ये कन्क्लूड करू शकता तुम्ही. तसं culture defines your social life असंही लिहू शकता तुम्ही.
पहिला क्वेश्चन क्लिअर. सेकंड काय क्वेश्चन होता? 10 मार्काला प्रश्न आहे. 10 मार्काला प्रश्न म्हणजे किती मार्क, किती वर्ड्स? 150 शब्द. म्हणून हे मी प्रयत्न केला की जे वर्ड लिमिट आहे त्या हिशोबाने मी उत्तर लिहायचा प्रयत्न केला. अजून मी एक्सप्लेन करू शकलो असतो, पण तेवढी गरज वाटत नाही. ठीक आहे. आता सोसायटी आणि कल्चरचं एक्सप्लेन करावं म्हटलंय, relationship between society and culture. तर हे जे कीवर्ड्स आहेत त्याच्यावर पण मी वेगळा लेक्चर घेईलच, पण हे आता तात्पुरता बघूया. आता इंट्रोडक्शन मध्ये काय लिहिलंय? Society and culture are the two pillars of human life. Society refers to an organized group of individuals, whereas culture is a shared way of life practiced by that group. Though distinct, both exist only through each other. Short मध्ये सांगितलं की सोसायटी काय असते, कल्चर काय असते. पहिले डिफाईन केलं सोसायटी काय असते, रफ म्हणजे एक इंट्रो दिला की सोसायटी काय असते, ऑर्गनाइज ग्रुप ऑफ पीपल वगैरे. मग कल्चर काय असतं, शेअर्ड वे ऑफ लाईफ असतं आपलं, जे प्रॅक्टिस केलं जातं त्या ग्रुपमध्ये, आणि दोन्ही भलेही वेगवेगळे असले तरी पण ते सोबतच एक्झिस्ट करतात असं लिहिलंय स्टार्टिंगला. मग डेफिनेशन काय आहे दोघांची? Society is the context in which culture is learned and transmitted, आणि society is a group of people, culture is the way of life and the group follows. ते राल्फ लिंटनचं होतं, हे जे होतं ते राल्फ लिंटनचं होतं. आता दोघांचं रिलेशनशिप, आता यामध्ये मी जास्त पडणार नाही. Society creates culture, culture creates society, मग culture maintain society, mutual dependence आहे, कल्चर गिव्स आयडेंटिटी आहे, social institution transmit culture, culture direct social behaviour. आता हे जे आपण जे वाचलंय तेच असणार आहे. ठीक आहे. रिलेशनशिप काय, आता दोघं सेम पण आहे, डिफरन्स पण आहे, तर ते सेम आणि डिफरन्स ते तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आणि फायनली कन्क्लुजन काय आहे? Society gives structure, culture gives meaning. Their continuous interaction shapes human behaviour, identity and social organization, making them inseparable. ते अविभाज्य आहे, जे की मी कालच्या लेक्चरमध्ये म्हणजे जे कल्चरमध्ये सांगितलेलं अविभाज्यच आहे ते. त्यानंतर आपण काल पाहिलं 2.2 लेक्चर सोसायटीमध्ये ते इन्स्टिट्यूशन्स होतं, त्यामध्ये सोशल इन्स्टिट्यूशन वर सिम्पल आता एक दोन शब्दाचा प्रश्न पण येतात तसे 5-5 10-10 मार्काला, तर ते पण तुम्हाला रेडी राहायचं आहे. ठीक आहे. आता काय आहे सोशल इन्स्टिट्यूशन, आता यामध्ये तर आपण पूर्ण डिटेलमध्ये सांगितलंय. आता तुम्हाला थोडंसं वेगळं डिफरंट वाटेल की हे जे आहे प्लस ते जे माझे नोट्स आहेत ते वेगळं वाटू शकतात, थोडंसं लँग्वेज इकडे तिकडे होऊ शकते, पण मोर ऑर लेस ते सेमच राहणार. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही ऍड पण करू शकता, पण माझ्या मते कंटेंटमध्ये एवढं डिफरन्स नाही येणार. ठीक आहे. एक बेसिक डेफिनेशन लिहिली, सोशल इन्स्टिट्यूशन काय असते, एक स्टेबल ऑर्गनाइज पॅटर्न असतो सोशल बिहेवियरचा, that fulfils the essential needs of society, kind of functionalist perspective आपण लिहिलंय की मॅलिनॉस्कीने सांगितलेलं होतं, काही काहीतरी कार्य करत असतं. ठीक आहे. आणि institutions provide structure, order and continuity, making collective life possible. हे लिहिलं नाही लिहिलं तरी चालेल, पण एवढं मोर दॅन सफिशियंट होतं. मग त्यानंतर डेफिनेशन्स काय आहे, दोन दोन मेजरली तर मी तर म्हणाल एका उत्तरामध्ये 10 मार्काच्या तर 2 तरी यायलाच पाहिजे नाव, मी तर म्हणेल माझ्या मते एक जरी आलं तरी काही प्रॉब्लेम नाहीये, पण 2 आले तर बेटर राहतं.
आलं तर, नाहीतर एक पण मोर दॅन सफिशियंट आहे. आता मॅलिनॉस्कीची डेफिनेशन आहे, मग AR रॅडक्लिफची आहे, तर ते दोन लिहिले. त्यानंतर आता काय विचारले? सोशल इन्स्टिट्यूशन, म्हणजे आपल्याकडे ओपन एंड क्वेश्चन आहे हा. आपला कसं इंटरप्रिट करणार? पहिले तर आपण काय लिहिलं? इंट्रो, मग डेफिनेशन दिले, मग कॅरेक्टरिस्टिक्स काय असेल सोशल इन्स्टिट्यूशनचे ते दिले 7-8, आणि मग कन्क्लूड केलं. ठीक आहे. बॅकबोन आहे सोसायटीचा, ते एन्श्युअर करतं स्टेबिलिटी, रेग्युलेट करतं बिहेवियर, कल्चर प्रिझर्व करतं, ऑर्गनाइज सोशल लाईफ पॉसिबल आहे. क्लिअर? तेच आता तुम्हाला दाखवतो मराठीमध्ये कसं असणार आहे. एक रेफरसाठी तुम्हाला दाखवतो, पण याचे जे PDF आहे ते तुम्हाला भेटून जातील. तर मराठीमध्ये काय होतं तेच आहे, संस्कृतीची व्याख्या आणि वैशिष्ट्ये स्पष्ट करा. मग तेच सांगितलंय टायलर, राल्फ लिंटन, 7-8 पॉईंट्स. मग त्याचे उदाहरणं बघा, एक पॉईंट लिहिला. आता तुम्ही जर हा व्हिडिओ पाहिला नसेल, माझं जे आन्सर रायटिंग आहे, तर त्यामध्ये चांगल्या पद्धतीने मी सांगितले की हा पॉईंट असेल, मग त्यानंतर त्याला थोडंसं एक्सप्लेन केलं आणि त्यानंतर लगेच एक्झाम्पल दिलंय. तर हे क्लिअर कट फिक्स पॉईंट भेटतात आपल्याला. ठीक आहे. तेच ब्लू प्रिंट वगैरे आराखडा आहे. मग समाज आणि संस्कृती यांचे परस्पर संबंध स्पष्ट करा, काय संबंध आहेत ते. मग निष्कर्ष, सामाजिक संस्था जे आपण पाहिले, मॅलिनॉस्की, रॅडक्लिफ ब्राऊन, कुटुंब, धर्म संरचित असतात, उद्देशपूर्ण असतात, सापेक्षता असतात, परस्पर संबंधित, वर्तन नियंत्रित करतात, संस्कृती हस्तांतरण करतात, सुपर ऑर्गॅनिक, निष्कर्ष. क्लिअर? काही पण पॉईंट्स वगैरे असतील, डाऊट्स असतील, मेसेज करू शकता किंवा टेलिग्राम करू शकता किंवा कमेंट सेक्शन करू शकता तुम्ही. चालेल, मला कळवा कसं झालं तुमचा पेपर, आणि तुम्ही स्वतः अनालाइज करा की तुम्हाला किती मार्क पडतील, किती किती पॉईंट्स दिले, तुम्ही व्यवस्थित लिहिलंय का, तुमचं अक्षर व्यवस्थित आहे का, तुम्हाला टाइम पुरतोय का. टाइम मी लिहिला नाही, मुद्दामून लिहिला नाही, कारण की पहिली टेस्ट होती. तर पहिलेच जर टाइम दिला असता तर तुम्हाला अवघड झालं असतं. तुम्हाला जेवढा वेळ लागतो तेवढं लागू द्या पहिल्या पेपरला, पहिल्या टेस्टचा. सेकंड किंवा थर्ड टेस्ट पासून आपण टायमिंग लावूया मग. ठीक आहे, चला मग भेटूया लवकरच. जय महाराष्ट्र, जय हिंद.